ठाणे महानगरपालिकेच्या वतीने बोरीवडे मैदान, कासारवडवली येथे आरक्षणे व सुविधा भूखंड विकसित करण्याच्या कार्यक्रमाअंतर्गत बांधण्यात येत असलेल्या धर्मवीर आनंद दिघे क्रीडा संकुलाचं भूमिपूजन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते रविवारी दुपारी करण्यात आले. घोडबंदर रोड प्रभाग क्रमांक 1 मधील आरक्षणे व सुविधा भूखंड विकसित करण्याकरिता महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सुविधांचा विकास या योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून 75 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यातून बोरीवडे मैदान विकसित करून धर्मवीर आनंद दिघे क्रीडा संकुल बांधण्यात येत आहे. या क्रीडा संकुलाचा फायदा या परिसरातील सर्व नागरिकांना, खेळाडूंना होणार आहे. त्यामुळे हा एक महत्त्वाचा प्रकल्प असल्याचं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याप्रसंगी केलंय. ते या भूमिपूजन सोहळ्यास माजी नगरसेविका साधना जोशी, माजी नगरसेवक पूर्वेश सरनाईक, कार्यकारी अभियंता संजय कदम, उपअभियंता VB Gavhane यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर या सोहळ्यास परिसरातील नागरिकांनीही मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.